नमस्कार मित्रमैत्रिणींनो, दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आता आमची पूजा चालली होती, पण झालं काय माहिती आहे का, पाऊसच आला बघा. आम्ही दारात दिवा लावायला घेतला आणि रांगोळ्या बिंगोळ्या मस्तपैकी काढल्या होत्या. अजून इकडं पूजेची पण तयारी चालली आहे बघा. इकडं बाकी तयारी करून ठेवलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर आता पूजा करायची होती, म्हटलं चला परत नंतर फटाकडा फोडायचा. तर हे बघा पावसानं, हे बघा पाऊस कसा जोरात यायला लागला. आणि इथं आम्ही दिवे बिवे लावलेले आहे बघा, आहे का कशी आता लक्ष्मीपूजन करायची. हे बघा आम्ही रांगोळ्या काढलेल्या, काही जणांच्या रांगोळ्या गेल्या मुजून. आता माझी तेवढी राहिलेली आहे बघा, आणि इथे पण राहिलेली आहे बघा रांगोळी. तर आता एवढ्याच दोन रांगोळ्या दाखवते मी तुम्हाला. बघा एवढ्याच आमच्या दोन रांगोळ्या राहिल्या, बाकी तर सगळे आम्ही तयारी केली होती मस्तपैकी. आकाश कंदील वगैरे सगळं सजवलं होतं मस्तपैकी. तर बघा कसा पाऊस पडायला लागला आहे. तर दिवाळीचा दिवा बघायला पाऊस आलेला आहे बघा. आता एवढ्या आम्ही लाइटिंग बिटिंग मस्त लावल्या होत्या, कोणाच्या राहिलंच नाही. आता आमची पण आहे, त्या दिव्या पण लावल्या होत्या मस्तपैकी आम्ही. आता जेवढ्या वेळ राहील तेवढे राहील, आता करणार काय. तर आता ही माझी दिवाळी कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. आता बाकीचं पण नंतर आपण हळूहळू व्हिडिओ घेऊया. तर बघा पाऊस आला, सगळं वाट लागली आमच्या रांगोळीची वगैरे. आता करणार काय, त्याला पाऊसच आला. तरी पाऊस म्हणतच होता की तुम्ही घरात दिवे लावा, रांगोळी घरात काढा आणि आंघोळीला मात्र साबण लावून उटणं लावून बाहेर या म्हणून. पण तो सकाळी यायला पाहिजे होता ना, आम्ही सकाळी उटणं लावून रांगोळी लावून आलो असतो का नाही बाहेर. आता काय करायचं सांगा. तर चला आता मग मी एवढी तर दाखवली, आता मला पण पूजा करायची आहे. तर पूजा करायच्या आधी गरज हा पावसाचा गोंधळ आला, म्हटलं चला जरा व्हिडिओ करूया आपण. तर आता सगळे घरातच बसले, कोणी बाहेर नाही आहे का पावसामुळं. तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा कशी वाटली दिवाळी गरीब लोकांची, गरीब चाळीतली. तर चला आता मी पूजा करते, नंतर पूजा झाल्याच्या नंतर पूजेचं म्हणजे माझी पूजेची पण तयारी चालली होती. तेवढ्यातच पाऊस आला. ही काय मी आता दिवे बिवे लावत होती. तर इकडे सगळं तयारी तर केलेली आहे, थांबा तुम्हाला दाखवते. तर बघू शकता मी अशी या पद्धतीने आपली साध्या सोप्या पद्धतीने केलेली आहे. तिथं देवाला फराळ काढलेला आहे, अजून करायची आहे मला, फक्त मांडणी केलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि असं साध्या सोप्या पद्धतीनं मी लक्ष्मीपूजन करते.
तर आता चला मग मी पूजा करायला घेते. नंतर मग पूजा झाल्याच्या नंतर मिठाई घेतलेली आहे, फराळ घेतलेला आहे. शिवाय आता नैवेद्य, डाळ भाताचा नैवेद्य दाखवणार आहे. तर मी डाळ भाताचा नैवेद्य म्हणजे बिना लसणाची डाळ तडका देऊनच देवाला दरवर्षी नैवेद्य दाखवते. तर हा व्हिडिओ आता आता आपण लक्ष्मीपूजनचा सगळा पावसाचा वगैरे घेतलेला आहे, तर हा व्हिडिओ उद्याच्याला येईल, तर तुम्ही व्हिडिओ नक्कीच बघू शकता. आता काय करणार, आमच्या दारात सगळा पावसानं वल्लकीच केलं, सगळ्या रांगोळ्या गेल्या. आता माझी आणि समोरची रांगोळी आहे, बघू किती वेळ टिकते ती, नाहीतर गेली आज लक्ष्मीपूजनच्या दिवशी. चला तर आता आपण पूजेच्या मागे लागूया. आता मी पूजा करते, पण मी पूजा तुम्हाला काही दाखवू शकत नाही, कारण काय इथं व्हिडिओ धरायला कोणी नाही आहे. आपली आपण पूजा करायची आणि झाली. तर बघा मित्रमैत्रिणीनं, झाली माझी पूजा करून, पण पावसानं बघा ना कसं केलं, सगळ्या रांगोळीची सगळ्यांची वाट लागली. कुणाला म्हणजे फटाकडे पण बाहेर फोडता येतात पावसात ना फटाकडे तशा, पण बघा आता आमचे तर राहिले बाबा दारातले दिव्या गळताय तर समोर, थांबा तुम्हाला दाखवते. हे बघा गळताय तर समोर भरपूर. आम्ही बादल्या लावल्यात बघा, हे बघा पाणी, आणि इथे आम्ही हे बघा तरी आमचे दिवे रांगोळ्या राहिल्या, आमच्या दोघींच्या ननंद भाऊजाईंच्या रांगोळ्या राहिल्या. इमानदारीनं करतो आम्ही, <laughs> कामावनं धावपळून धावपळून येतो आणि व्हिडिओ काय ते रांगोळ्या विंगोळ्या मनापासून काढल्या, त्याच्यामुळं लक्ष्मी मातेनं आमच्या रांगोळ्या मात्र ठेवलेल्या आहेत. तर हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी वहिनी.
दिवाळीला या
सगळ्यांना, दिवाळीला या म्हणून वहिनी बोलते बघा. तर या मग आता पावसात ना दिवाळी खायला. चला मग आमच्या नक्कीच या व्हिडिओला लाईक करा. कसा तरी केला आम्ही, पूजा बिजा झाली आमची सर्वांची. तर हा उद्याच्याला व्हिडिओ टाकला जाणार आहे, तर नक्कीच बघा आणि नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि माझी पूजा पण कशी वाटली ती नक्की कमेंटमध्ये सांगा.